तर बल्लारपुरात Sudhir मुनगंटीवारांचा सातव्यांदा विजय झालेला आहे. त्यामुळे बल्लारपूरकरांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून भाजपाचे माजी मंत्री आमदार Sudhir Mungantiwar यांनी 25,000च्या वर मतं घेऊन विजय मिळवला. काँग्रेसचे संतोष रावत यांचा त्यांनी पराभव करत सातव्यांदा Mungantiwar विधानसभेत पोहोचलेत. बल्लारपूर विधानसभेतील नागरिकांना आमदार Sudhir Mungantiwar यांच्याकडून अपेक्षा आहेत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनवर शेख यांनी, पाहूयात.
नुकतीच विधानसभा निवडणूक झालेली आहे, त्याचे निकाल हाती लागलेले आहे. आपण आता बल्लारपूर विधानसभा क्षेत्रामध्ये आहोत. बल्लारपूर विधानसभा क्षेत्रामध्ये सातव्यांदा जे इथले आमदार आहे Sudhir Mungantiwar हे निवडून आलेले आहे. नवीन आमदारकडून काय अपेक्षा आहे?
इथे बल्लारपूर शहरामध्ये आणि विधानसभा जो क्षेत्र जे आहे यामध्ये जे आहे वन जमीनवर खूप पब्लिक बसलेल्या, मकान बसलेले आहे, नजूलवर पुन्हा खूप जास्त आहेत. यांचे म्हणजे नियमित पट्टे करून देण्यात यावे आणि लोकांना दिलासा देण्यात यावा. करीबन 50 वर्षापासून बसलेले आहेत, त्यांची समस्या पूर्ण झाली पाहिजे.
इथे उद्योग आहेत, <clears throat> plywood आहेत, बामणी प्रोटीन्स आहेत, वीज प्रकल्प आहेत, त्याच्यासाठी जे लागणारे जे कोळसा, पाणी ते मुबलक प्रमाणात इथे उपलब्ध आहेत. तर त्यांनी ते उद्योगधंदे सुरू करावेत जेणेकरून इथल्या <clears throat> युवाला रोजगार मिळेल. तसंच माझं असं एक वैयक्तिक मत हे आहे की सुधीर भाऊ एवढे सिनियर नेता आहेत, तर त्यांनी बल्लारपूर आणि या क्षेत्राला, मूल पोंभुर्णा या क्षेत्राला एक रोल मॉडेल असं बनवावं. जसं बारामतीचा आपण उल्लेख जिथे तिथे बघतोय तसं त्यांनी इथे रोल मॉडेल करावा.
तर आमची एक बेसिक नीड असते की एम्प्लॉयमेंट म्हणजे रोजगार. तर हा रोजगार नुसतं म्हणजे कोणती इंडस्ट्री आणून नाही होईल. यामध्ये जे अनस्किल्ड, स्किल्ड आणि सेमी स्किल्ड या तिन्ही म्हणजे जे पण आहे जे जे स्टडीड झालेले आहे स्किल्ड, त्यांच्यानुसार जर रोजगाराला त्याला इम्पॉर्टंट आहे. म्हणजे नुसतं इंडस्ट्रीज नाही, आम्हाला इथे IT companies पण पाहिजे.
तरुणांचे काही प्रश्न आहे, सिंचनाचे प्रश्न आहे आणि रोजगारांचे प्रश्न आहे, याकडे आमदारांनी लक्ष देण्यात यावे असं बल्लारपूर येथील नागरिकाचं म्हणणं आहे. अनवर शेख, Jai Maharashtra News, बल्लारपूर, चंद्रपूर.